आणि मंडळी उद्या असा दहा तारीख, उद्या दहा तारीख मा उद्या काहीतरी असा जबरदस्त.
आता ती पार्टी त्यांना देऊ भैया.
हे का ह्या घे तुका घे दोन देता मा पगार झालो बाबू तो.
मी कसले देव अरे काय
उद्या दिव्याकडे पूजा, उद्या बाबूचा बर्थडे.
बाबूचा वाढदिवस ना बाप्पा.
पप्पा पप्पा गपशे.
पप्पान पार्टी देऊ होई उद्या फुलाचे.
हा
पै पैसे द्या माका उद्या.
लाडको कोणाचो काय रे आता?
काय हो?
पप्पांचो
लाडको आईचो
हो,
पप्पांचो हा.
आईचो हा.
उद्या कॉलेजात जातले, पैसे द्या माका.
पप्पाचं जास्त लाडको त्याच्यामुळे
शेव दे हा.
उद्याचा प्लॅनिंग आहे पप्पा. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी आज दोन दिवसानंतर व्लॉग येतात कारण आमचे क्रिकेटचे मॅचेस टुर्नामेंट चालू होते बाजूच्याच गावात आमच्या. तर आज फायनल होती आणि बऱ्याच टाईमनंतर आम्ही फायनल मारलो आणि ओरमचा लीग होता तर ओरमची फायनल मारलो आणि स्वतःच्या गावाच्या नावावरती जेव्हा टीम खेळता आणि ओरमची फायनल बसता. अंडरम तर आम्ही खेळतोच कंटिन्यू, पण ओरम जास्त खेळणं नाही, सराव वगैरे नाही. पण आज मस्त बॉलिंग वगैरे पडली. आमचे प्लेअर म्हणजे मी, माझा भाव, त्याच्यानंतर दादा, म्हणजे आम्ही टीम ज्यांनी स्टार्ट केली सुरुवातीक ते आणि बाकीचे टीम सगळेच मस्त खेळले एकदम जबरदस्त. आमच्या अर्जुनला मस्त मॅन ऑफ the series मिळाला आणि फर्स्ट प्राईज मारलो आम्ही. सतरा हजार रुपये प्राईज होता पहिला. तर त्याची क्लिप पण असत, ते पण मध्ये मध्ये मी ॲड करते. पण या मॅचेसच्या टाईममुळेच दोन दिवस आपलं ब्लॉग येऊक नाही होतो. सो आत्ता आम्ही दिवसभर काय खाऊ नाही हो, एक वडापाव आणि एक थंडा पिलेलो फक्त, बस, बाकी काय नाही. तर पहिली गोष्ट तर आता
स्वतः
<laughs> हे बघा आई, दोन दिवसानंतर आई दिसत असली
आमचा आठवड्याचा ह्या बी ह्या
रोजच्या सारख्या. तर भूक लागलेली असा.
खुराक.
तर पहिली गोष्ट तर आपण काहीतरी खाऊया प्रमाणाच्या बाहेर.
काय
आणि आमका येईपर्यंत घराकडे एवढं टाइम झालो आहे बघा.
ह्या गो
पप्पा कसा वाटता ओरमचा, ओरमची फायनल मारलो?
आ भारी बॉ आ एक नंबर.
हा
पप्पा कसले खेळा?
आम्ही आज केवळ
पहिले पप्पा आणि ओरमच खेळत, आमका असंच मागीर तुमका ओरम खेळा घेवचा
ओरम खेळा.
आम्ही असलंच जरा
नाही. <laughs>
किती रन्स काढी जास्तीत जास्त ती या?
सगळं शंभर शंभर मारू.
किती ओरीत
दोन.
किती ओव्हरी? किती ओव्हरीचे?
किती ओरीचे पप्पा?
आता पाच का ठेवलं फक्त दहा दहा आठ दहा ठेव.
आठ ओरीचे.
आता कमी कोण जाणार
पन्नास मारा,
दिव्या बाहेर जातो, बाहेर जातो ना.
मग
पन्नास शंभर.
दिव्या बुजूट टाकतो दिव्या
आमका उसळ पाव देताय मा
केली करतात काय आमचे
उसळ नाही या.
ताच ता पाव आणि आमटी देवा.
दे आमटी गरम करू बाई.
माका कंटाळा
वाईट वाईट मग आज विचारतोय तर बोल नाही ना,
तू आईनच सांगल्यान मरे बाबू.
पण तुम्ही परत काय बोलाक नाही.
हे झाला पाणी भरून ठेवलं मडक्या
होय बाबू जाऊचो.
तापलाला
होय
पार्टी देऊ आमका हरकत ना. चायनीज चायनीजची पार्टी देऊ.
पार्टी दिलंय ती पार्टी इले इले तुका. हा दिलंय ती पार्टी चायनीज.
चायनीज घेऊन या. चायनीज आहे.
आम्ही अकरा साडे अकरा बाराशे वचून
बारा वाजता ये ना. बारा वाजता येईल तरी आम्ही खातलो.
पैसे दी, पैसे दी.
आधी चाय खाय.
नको बाय.
खाया आता पाव सकाळी आणून खाऊक नाही त्यांच्याने, असे उपाशी गेले.
उशीर म्हणजे टाइम होतो. म्हणजे आमची आज मॅच होती पहिली करेक्ट साडेनऊ वाजता आणि त्यांचा नाश्ताचा सामानच येऊक नाही.
झालं ना
काय झालेला
पाव बाबून आणले.
त्या रिक्षाचा सामान कोल्हापूरवरनं इलेला.
तर दिसतं मोबाईल सारख्या ना.
मग क्वालिटी बरी आहे.
कोणा खबर
किती रुपये कुडात किती होता?
साठ सत्तर रुपये आहे ना.
होय ना,
हम्म.
एक जाड आहे, एक जरा पातळ. नाही नाही जाडच मस्त आहे ना, जाडच.
कसं झालं?
तो बॉक्स येतो वाटता मोबाईलचो खोको असल्यासारखं.
हम्म.
गेल्लात भाड्याक फोन केलेला नी?
हो हम्म.
हम्म.
बरी आहेत मग माणसा, एकदम जबरदस्त माणसं आहेत.
हा.
आता राजापुरावरसून सुटली आणि फोन केला नाही.
माणसं
मी नंबर दिलोय, म्हटलं रिकामी झाले तर कुडातच असतले.
माणसांच्या माणसं. हम्म. मी घरा गेलो आणि फोन केला मी सांगणार.
पप्पा तितक्यातच घरा गेले.
आपले सबस्क्रायबर म्हणजे येऊचे होते मानगाववरचे, दत्त मंदिर मानगावमध्ये असा, तर तिकडचे तिकडच्या मानगावचे, जागी आमच्याकडनं मग वाटतं वीस एक किलोमीटर असताना ना, कुडावरनं सोळा सतरा किलोमीटर ना. आणि मी जेव्हा रिक्षा चालवत होते एकदम सुरुवातीक तेव्हापासून ते सबस्क्रायबर असत आपले, तेव्हापासून ते इले का माकाच फोन करतात, मी नेऊन सोडते ना. पप्पा गेलेले.
मस्त आहे माणूस.
हम्म.
तर नाश्ता करूया.
मानगावचं कॉलेज असा ना, ते वडील असत ना त्यांचे, हा ते अध्यक्ष असत मानगावच्या कॉलेजचे.
हा ते माझ्या सांगे होते. हा हा ते
हम्म.
हो, धुरी धुरी
ना पण माणसं मस्त आहेत
शिरो
हा हा ते
धुरी धुरी.
माणूस एकदम जबरदस्त.
ह्या घ्या.
देवा कोणतं
चला दिया प्लेट वगैरे दी काहीतरी आमका.
आता पिशीत घेत घ्या, ह्या ताट घ्या, थाळो घ्या,
असा कसा खातलो सांग.
चहा चहा घ्या म्हणलं नको, मी आता म्हणलं घेऊन येतो.
हे बाबूची वाटी थंय ठेव.
ठेव खाली ठेव. मुलगो होतो काय एकटी दिलेली?
आई होती वाटतं
हां.
म्हणजे कोणतरी होते तिथे, पण माणसं भारी.
पाव घ्या तिथले. हे बाबू
मंडळी उसळ पाव बोलले, उसळ पाव नाही हा, चिकन असा आणि आता पाव, आणि आज संडे असा. माहिता काय दिव्या,
तुझी प्या
काला काला
माहिता काय लायलं?
ठिपके
हाती क्रीम लावलाय.
ह्या येले पुळी येले ते कर
पाव दे
म्हणे बघ
भाऊ, पाव घे.
सोनू पाव दे.
तो बाहेर राहतो.
त्या पोकळीत ना तो बाहेर पळातो शंभर टक्के.
आणि मंडळी उद्या असा दहा तारीख, उद्या दहा तारीख मा, उद्या काहीतरी असा जबरदस्त.
आता ती पार्टी त्यांना देऊ भैया.
हे का ह्या घे, तुका घे दोन देता मा, पगार झालो बाबूचो.
मी कसली रे? अरे काय
उद्या दिव्याकडे पूजा, उद्या बाबूचा बर्थडे.
बाबूचा वाढदिवस ना बाप्पा.
पप्पा पप्पा कपशे हा
पप्पान पार्टी देऊ गई उद्या फुलाचे.
पै- पैसे द्या माका उद्या.
लाडको कोणाचो काय रे आता?
काय हो?
पप्पांचो
लाडको आईचो
हो,
पप्पांचो
आईचो
कॉलेजात जातले, पैसे द्या माका.
पप्पाचं जास्त लाडको त्याच्यामुळे
शेव दे ना.
उद्याचा प्लॅनिंग काय पप्पा?
उद्या आम्ही चाललो ह्याला गाडीकडे काय त्या
धारगळी
नाही नाही ह्याचा वाढदिवसाचा प्लॅनिंग काय आता सांगा.
ते रात्री
आता आई झालं म्हणून सगळं आमचं.
आईची पेन्शन येता काय? आई पेन्शन नाही काय नाही.
तसे पप्पा सांगतील आपली पेन्शन येतात. तो बघ तो बघ दरवाजात आता.
आमच्या आमच्या गरीब लोक चपटे उड.
शिरो शिरव चल आतमध्ये ये.
आता फरार.
हा, आहे.
सगळ्यांनी पैसे काढा, मस्त
झाडू घे झाडू.
माझे माझे पोत झाले, माझे पोत झाले.
बाहेर जोग जाऊया.
पप्पा तुमका बाहेर जेवू जावचा?
आमका नको, आमचा आपला घरात बरा,
तुका जावचा बाबू?
सजीच्या रडी आहे.
तुका बाहेर जेवू जावचा?
आमचा घरात बरा.
आम्ही घरातच खुश हो.
एक दिवस तरी बाहेर नाही ना. चला उद्या मस्त एक एन्जॉय करूया घराड्यात.
बाबू मंडई दिव्यान काहीतरी घेऊन दिला ना, तुमका दाखवते वाढदिवसाक मस्त.
आ दिव्याला ना चुकता सगळ्यांच्या वाढदिवसाक काही ना काही गिफ्ट घेऊन येता.
इलो गो.
बाबूचा दाखवते.
गाडी गाडी एक हिरके लावू नको हा.
बाबू काय आणलं ना,
नाही, पाठी मागे मारलंय.
पडान दिला नाही बघ. माझ्या गंमत बघ गेलो आणि झोपान दिला नाही.
अरे लय छान ऐकला.
नाही तर त्या मातीतच होता उलटो.
गाडी हिर लावता नाही.
गाडी एक नाही, पाठी या केलं.
काय सगळं कचरा त्याच्या केसात. काल बांडकी केसात अडकली.
विचित्र आता, विचित्र जरा.
आली विचित्र.
अरे लय म्हणजे लय.
त्याका जाग येते की आम्ही उठावाय, आपण आम्ही उठायचं त्या उठणार नाही.
चल बाजूला.
काय मंडई नाश्ता करते मस्त, तुमका दाखवते बाबू काय घेतलं त्यानंतर दिव्यान. पगार झालो का दिव्यान?
तर साठवून ठेवता.
बोनस.
इतक्यात खावर.
तुझा काय घेतलं?
पण या टायमाक ह्या टायमाक दिव्याची चॉईस चुकलेली आहे
तुझा काय घेतलं
ते का आवडला.
स्वतःची.
दिव्या? तुझा काय घेतलं?
काय? हो,
काय घेऊच त्याका माझे पैसे पैसे लागले मग.
त्याच्या आधी खाऊचे लागले ना.
त्याका ठेवलेल्या राखान.
या मंडई.
आपल्या उत्कृष्ट गोलंदाजी, क्षेत्ररक्षण, फलंदाजीच्या जीवावर फायनल मध्ये धडक मारली. नांगणे या स्पर्धेचा मालिका वीराचा पुरस्कार अर्जुन नांगणे याला या मालिका वीराचा जिंकतोय. हे आई क्रिकेट संघ संघाचे संघ मालक धाकू जाधव. दादेकर प्रीमियर लीग पर्वाचे पाचव्या पर्वाचे विजेता उपविजेता संघ आई क्रिकेट संघ रोख रक्कम बारा हजार पंचवीस आणि रोख रक्कम चव्हाण यांच्याकडून लाभले होते आणि चषक श्री अंकुश उर्फ भूषण चव्हाण यांच्याकडून आम्हाला पुन्हा राजाराम वारंग विनंती असेल की आपण प्रथम क्रमांक रोख रक्कम सतरा हजार पंचवीस रुपये आणि कैलासवासी शांती अंकुश चव्हाण यांच्याकडून लाभलेला चषक कायमस्वरूपी चषक. संघ आहे या पाचव्या पर्वाचा विजेता संघ श्री भद्रकाली लिंगेश्वर स्पोर्ट्स संघ, संघ मालक दादा माळकर आणि दिनेश चव्हाण. आपण आपला दर्जेदार संघ या स्पर्धेत.
दिव्या विचार दिव्या तुका माहित हा गो काय सांगता
हा हा हे बघ कशी बांधतात ती बघूया.
युट्यूब वर सर्च.
मंडळी? बाबूच्या कॉलेजात डे चालू झालेत. होय मा, लेट कसे तुमचे?
हम्म उद्या उद्यापासून सगळ्यांचं झाला का ह्यांचं चालू.
आमच्या लेटच
तर तोंडार हात किती हो
असंच
लाजा वया किती. आता दोन वर्ष झाली घरात.
हो आता कॉलेजात त्याच्यावर फोन चालतलोस काय काय
हा, दोन वर्ष झाली ह्या चालू आहे. काय आमचे व्हिडिओ ब्लॉग चालू आहे.
ब्लॉग चालू आहेत आमचे.
मग लोक म्हणतात आई बोलाक देणार नाही.
बोल मरे काय देवा
पाठ करून किती अरे लाजा वया किती ते माकाच कळणार नाही.
ते घेऊ घे.
उभं राहतोय उभं राहता बांधता बघ.
बघतय असता हात धर हात धर.
जमता
तशी नाही अशी धर.
याका गणित जुळणार नाही, या गणित जुळणार नाही.
घाला गाठी आणि बाना कसे एकदा. एका वर्ष आणलेली ती अशीच होती. सगळ्यांनी प्रयोग करून करून नंतर मग काय त्याचा खरा नाही.
मी बरोबर बांधलेली आहे. छान.
कधी
आताच सांगता
ते बांधलंच ते बरी या फक्त ह्या कर पाहिजे.
तुझ्या हातात नको, माझ्या हाताला जाते जरा.
ते बकलाच जाता ना मग.
हा हे बघ हे बघ.
देवा म्हणजे हातार तयार करता. अरे वा वा वा, ही अशीच घे बघ घालून बावले
हा ती बघ आता हे तसाच ठेवता
थांब.
आता जातली.
ते भूतच घाल नाही तो बक्कल असं त्याच्यात घाल.
हा हे बघ. माझी घालती
हातात तयार करून ठेव कॉलेजात आणि सोड.
ह्या नाही घालूचा दुसरा घालू.
घ्या ना.
ता ना सांगणार
व्हाईट आहे ना उद्या. होय मग
उद्या टायडे
डे पुरतो.
ह्यासर बघ.
कसलो दिवस उद्या काय गे
उद्या कसला रे काय रे
तायडे तायडे
टाळी दे. <laughs>
हम्म, आता बरोबर झाली.
बघूया अडे बरात
अरे बघ, अरे पण तुका परताक काय हा?
ह्याच्यावर बरा नाही दिसत आहे.
कशी समोर ना दिसता ती बघू
कशी दिसता ती तरी बघूया
ह्याच्यावर बरा दिसता नको असं
नको.
बघूया.
ते काय आधी घाल.
करणार टाय बरोबर येईल काय बघू.
हे बघ.
मग
मग
पाठी ह्या असतली त्याका त्याच्यात घालू काय.
त्याच्यात घालता
हम्म.
घालीच असता.
ती टाय मग कोणाक माहिती आहे, कोणाक तरी लग्नाक दिलेली आम्ही लग्नाक होई धरलेली.
म्हणजे डे ज्यांनी साजरे केले त्यांच्या आठवणी मात्र ताज्या जातल्या आता बघून ना.
हम्म ह्या कॉलेजात पोरगी भारी करीत ना
बरोबर झाली ना.
हम्म
अजय आणि होते त्या.
आरसे आरसे सेट केलेला आहे बघा.
मोठी नाही वाट नाही.
अरे कायच तेवढी असता.
अरे टाय तेवढीच असते.
मी कधी बांधूक नाही ना आई, मी होतेच खरं, मी होते गोव्याक.
हम्म ती आधी डेट कधी सहली कधी नाही, वनभोजन नाही,
अरे घट कशी करतात
घट करू.
डे नाही काय नाही,
हा ती काशी खेचू गई.
डे नाही काय नाही.
या सामान हे
साधा सगळ्यात साधा जीवन जगलेला माणूस आहे.
लहान मोठी वाटता
साधा जीवन जगलेला माणूस आहे मी.
का जरा मोठी वाटत.
ती एवढीच येता बाबू, नाही तर ही थोडी क- कमी करू गई.
हा एवढी
तर मंडळी
नाही तर मला परत परत सोडू गई.
एवढी तरी होई.
काय काय विषय असा, दिव्यान बाबू कपडे घेतले.
हा बघ जास्त
परत.
ही इतके घ्या ह्या इतके हो ना
हा दिव्यान बाबूक आता दोन एक टी शर्ट आणि एक शर्ट घेतले ना उद्या बर्थडे साठी गिफ्ट.
हा डे ह्या मी घेतलेला आहे.
व्हाईट शर्ट काय केलं?
कपाटात
होय मा, ह्या याक
हम्म, ह्या एक व्हाईट शर्ट या
या दिवाळी
ह्या दिव्यान घेतले वाढदिवसाक.
टी शर्ट
आयता.
आणि हा टी शर्ट माका दिवला काय ना?
तू का वाढदिवस हा.
अरे <laughs>
तू आता कलर ना आम्ही जाऊन घेऊया.
धर, ठेव. हम्म. पैसे तियात दे.
माझ्या अकाउंटात टाकून ते. हा? आता वाजले किती?
आता नाही गावाचा दुकान बाबू उघडा,
दहा वाजता बाबू तुका दुकान उघडा गावता.
उद्या घेईन ना.
उद्या घे. मंडळी खाना खोना एका चाललेत पैशाक. पैसे काय कर मरे, तुझा पगार झाला वा आजचो.
हा असत ना बाबू तुझ्याकडे ते घे मला सगळ्यांचा दादा
पाठव दे माका परत तुझ्या अकाउंटात.
सगळा झाला का दादाकडे तोंडा उघडी पाठवते.
पाठव.
आणि मंडळी आम्ही आता टीम आमची जिंकली, फायनल मारली तर सगळे जाऊचे असं जेवक कुडात, पण ते दहा नंतर, त्याच्यामुळे आता जातलो तिकडे. आणि त्याच्यामुळे आता करतोय आजचो ब्लॉग इकडेच एंड. काय आई आई आणि आता जेवतली.
हम्म आम्ही आता थोडा आता तुम्ही गेल्याशिवाय आम्ही जैतलो कशी, कारण आम्ही जैतलो आणि तुम्ही असेच राहतलाय.
आम्ही जेवण सुद्धा जाऊ शकतो, आम्ही कडे जरासा खा
जेवता जेवा मग सगळीच जेवूया थोडा थोडा.
जेवचा नाही, बाहेरच जातो. सगळेच असत टीमीतले प्लेअर, कारण सगळे कामाक असतात, गोव्याक असत, त्याच्यानंतर मुंबईचे प्लेअर असे मिक्स म्हणजे होते आज लीगसाठी. आणि आमच्या टीममधले मेन मेन प्लेअर असतात ते कामाक असत.
यंदाचा पहिलाच बक्षीस दुसरा ना.
ओरमचा पहिलाच लीग मारलो,
मग तर
गेल्या वर्षी हरलो सेमीफायनली, यंदा मारलो, बरं वाटला.
आणि जरा ग्राउंड ठेवतोय.
तर करते मंडळी आजचा ब्लॉग इकडेच end. Thank you so much for watching.
अर्जुनची trophy मस्त आहे.
Bye bye.